न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, धर्मनिरपेक्षता आणि महिलांचा सन्मान या मूल्यासाठी ज्यांनी आपलं सगळं आयुष्य समर्पित केलं ते तथागत गौतम बुद्ध. उद्या वर्धमान महावीर यांची जयंती आहे, त्या जयंती निमित्तानं देखील आजच आपल्याला शुभेच्छा. सम्राट अशोक ज्यांचं राज्य आताच्या इराणपासून ते बांगलादेश ब्रह्मदेशापर्यंत आणि नेपाळपासून ते तामिळनाडूपर्यंत ज्यांचं राज्य होतं असे सम्राट अशोक, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत चक्रधर, संत तुकाराम महाराज ज्यांनी आपल्या देशामध्ये रयतेचं स्वराज्य निर्माण केलं ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी छत्रपती शिवाजीराजेंची प्रेरणा घेऊन आपल्या देशामध्ये सार्वजनिक मोफत शिक्षणाचा पाया घातला ते महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा फुलेंची प्रेरणा घेऊन आपल्या राज्यामध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करणारे आणि आपल्या देशामध्ये आरक्षणाचा पाया घालणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी आपल्या देशाला संविधान दिलं, महात्मा फुले, शिवाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, बुद्ध यांचा वसा आणि वारसा घेऊन आपल्या देशाला संविधान देणारे, ज्यांच्या संविधानामुळं आज आपल्याला बोलण्याचा, लिहिण्याचा, प्रबोधन करण्याचा, चिकित्सा करण्याचा अधिकार मिळाला, ते घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गुणवत्ता कोणाची मक्तेदारी नाही हे दाखवून देणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंह नाना पाटील, लोकमाता अहिल्यादेवी होळकर या सर्व महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन. सन्मान्य विचारमंच, विचारमंचावरती स्थानापन्न झालेले आपल्या पिंपरी चिंचवडचं भूषण, महाराष्ट्रातील लोकप्रिय समाजसेवक, अत्यंत हिंमतवान, निर्भीड, प्रामाणिक आणि कर्तृत्ववान असे सामाजिक नेते, माझे मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मानवदादा कांबळे, आजच्या कार्यक्रमाचे आयोजक, समता संघाचे प्रमुख, आमचे मित्र आणि अत्यंत प्रामाणिकपणे तळमळीनं आपल्या पिंपरी चिंचवड मोशी भागामध्ये काम करणारे, आपल्या महापुरुषांच्या इतिहासाचा वसा आणि वारसा घेऊन अत्यंत प्रामाणिकपणे पुढे जाणारे माननीय ज्ञानेश्वर माऊली बोराटे, मंचकारी सर्व मान्यवर मंडळी, कार्यक्रमाचे संयोजक मंडळी आणि समोर बसलेल्या भावांनो भगिनींनो, प्रथमतः आपल्या सर्वांना संयुक्त जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. माऊलींनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो कार्यक्रम खूप महत्वाचा कार्यक्रम आहे. संयुक्त जयंती, आपला वारसा हा एका महापुरुषाचा वारसा नाही. आपला वारसा बुद्धापासून, महावीरापासून, अशोक ते मध्ययुगीन काळातील संत चळवळ, भक्ती चळवळ, ते छत्रपती शिवाजी महाराज, आधुनिक काळामध्ये फुले शाहू आंबेडकर असा खूप मोठा वैभवशाली क्रांतिकारक परिवर्तनवादी वारसा आपल्याला आहे. त्या वारशाची गरज का आहे? इतिहासाचं जागरण का करायचं?
जोपर्यंत आपल्या देशामध्ये गुलामगिरी आहे, विषमता आहे, दारिद्र्य आहे, अन्याय आहे, अत्याचार आहे, त्या अन्याय, अत्याचार, गुलामगिरीला विरोध करण्यासाठी आपल्या महापुरुषांच्या विचाराची, इतिहासाची गरज आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की जो समाज, जो देश, जे राष्ट्र आपला खरा इतिहास विसरतो तो कधीच इतिहास घडवू शकत नाही. अन्यथा चुकीचा आणि खोटा इतिहास सांगून तुम्हाला गुलाम बनवलं जातं. आपल्या महापुरुषाचा इतिहास हा समतेचा इतिहास आहे, परिवर्तनाचा इतिहास आहे, बदलाचा इतिहास आहे, मानवमुक्तीचा, स्त्री स्वातंत्र्याचा इतिहास आहे. आपले महापुरुष जातीभेदाच्या विरुद्ध लढले. बुद्ध महावीर म्हणाले, अरे प्राण्या जाती, पक्षा जाती, वनस्पती जाती, माणसात मला जाती दाखवा. प्राण्यामध्ये हत्ती आहे, घोडा आहे, उंट आहे. वनस्पतीमध्ये आंबा आहे, नारळ आहे, चिंच आहे. पक्षामध्ये चिमणी आहे, पोपट आहे, मोर आहे. प्राण्या जाती, पक्षा जाती, वनस्पती जाती, माणसात मला जाती दाखवा. सर्व माणसं इथून तिथून समान आहेत. मराठा असेल, माळी असेल, धनगर, सुतार, लोहार, कुंभार, बौद्ध, जैन, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, कुठल्याही जाती धर्माचा माणूस पहा, सर्वांना दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, एक डोकं, सर्वांचं रक्त लाल आहे. तो कोणाचं रक्त पिवळं आहे का, निळं आहे का, हिरवा आहे का, पांढरा आहे का? सर्वांचं रक्त लाल आहे. मग तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, यारे यारे लहान तर हत्ती भलती नारी नर भेदाभेद भ्रम अमंगळ. मुंगी आणि राव आम सरकाचं जीव, सोने आणि माती आम समाने चित्ती, सर्वांचे एकची विना ते ते कसे भिन्ना भिन्न, भेदाभेद भ्रम अमंगळ. संत तुकाराम महाराज म्हणाले, भेदभाव बाळगणं अमंगल आहे, चुकीचं आहे. मंगल काय मग, चांगलं काय? तर समतावादी जीवन जगणं हे सर्वात चांगलं आहे, असा विचार संत तुकाराम महाराजांनी गाथेमधून सांगितला. छत्रपती शिवाजीराजेंचा जय जयकार आज देखील आपण करतो. साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास आज देखील जय भवानी जय शिवाजी म्हटलं की आपले भाऊ स्मरण पावतात, मनामध्ये एक नवचेतना निर्माण होते. का, काय कारण आहे? शिवाजी भोसले, शिवाजी कांबळे, शिवाजी आलाट, शिवाजी बोराटे, शिवाजी पाटील, सगळ्या जातीत तुम्हाला शिवाजी दिसतील का? कारण जनमानसाचा राजा. शिवरायांनी कधी भेदभाव केला नाही. हा मराठा, तो माळी, हा धनगर, हा मातंग, हा महार, हा मुसलमान, हा सुतार, हा कुंभार, हा आगरी, हा मातंग, हा भेदभाव छत्रपती शिवाजीराजेंच्या राज्यामध्ये कधी नव्हता. शिवरायांच्या सैन्यामध्ये कोण होतं? मराठा होते, माळी होते, धनगर होते, मातंग होते, महार होते, सुतार होते, लोहार होते, कुंभार होते, रामोश होते, आगरी होते, वंजारी होते, आदिवासी होते आणि मुस्लिम देखील छत्रपती शिवाजीराजेंच्या सैन्यामध्ये होते. चटणी भाकर करणारे, घोड्यावरती बसणारे आणि सह्याद्रीच्या कड्याकपरून धावत सुटणारे मावळे गावागावातून पुढे आले. म्हणजे छत्रपती शिवाजीराजेंनी भेदभावाला तिलांजली दिली. रयत, ह्या रयतेला एकत्र केलं, त्यांना म्हणतात मराठा.
मराठ्यांनी किल्ला जिंकला, मराठ्यांचे फत्ते झाले. त्या काळातले निकोला मनुची, अबेकरे, ईश्वरदास नागर, भीमसेन सक्सेना, खाफी खान, कृष्णा जाणून सभासद हे सगळेजण काय म्हणतात? मराठ्यांनी किल्ला जिंकला, मराठे आले, मराठ्यांचे पत्ते झाले. ग्रँट डफ म्हणतो हिस्ट्री ऑफ the Maratha, न्यायमूर्ती रानडे म्हणतात rise of the Maratha power, Rajaram Shastri Bhagwat म्हणतात मराठ्यांचा राजा. आणि मराठा काय? लोकांना आता काय वाटतं, मराठा म्हटलं की भोसले, पाटील, जाधव, यादव, शिंदे, पवार म्हणजे मराठा. मराठा हे शब्द संकुचित नाही, मराठा शब्द व्यापक आहे. मराठा समूहवाचक शब्द आहे. महात्मा ज्योतिराव फुलेंनी गुलामगिरीमध्ये सांगितलंय, कुणबी, माळी, मातंग, महार, धनगर, सुतार, लोहार, कुंभार, रामोशी, आगरी आदी मिळून मराठा. या सगळ्या अठरा पगड जाती बारा मराठा म्हटलं जातं. हे मराठा ही व्यापक संकल्पना आहे, ती संकुचित संकल्पना नाही. हे महात्मा फुलेंनी गुलामगिरी या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. आणि आज छत्रपती शिवाजीराजांचा जय जयकार देशभर होतो, विदेशात होतो, जगात होतो, पण छत्रपती शिवाजीराजांची जयंती या देशामध्ये प्रथमतः कोणी सुरू केली सांगा? कोणी सुरू केली? महात्मा फुले. पुस्तकात काय शिकवतात? आता आपण चळवळीतले लोक, खरी पुस्तकं वाचली आपण, खरा इतिहास. शाळा काढल्या महात्मा फुले, शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, पंजाबराव देशमुखांनी. पण शाळेमध्ये शिकवली जाणारी पाठ्यपुस्तकं तयार करणारी एनसीआरटी, एससीआरटी ही संस्था कोणाच्या ताब्यात आहे? आपली मुलं अभ्यास करतात, पण पुस्तकं कोण तयार करते? पुस्तकं तयार करणारे कोण? पुरोगामी लोक आहेत का? सत्य इतिहास मांडणारे लोक आहेत का? नाही. पुस्तकामध्ये काय शिकवलं जातं? टिळकांनी शिवजयंती सुरू केली. आता इतिहास असं सांगतो, कागदपत्र असे सांगतात, अठराशे एकोणसत्तर साली महात्मा फुले रायगडावरती गेले, चार दिवस थांबले, घाणेरी वेली यामध्ये अडकलेली छत्रपती शिवाजीराजेंची समाधी शोधून काढली. जे विखुरलेले दगड धोंडे होते ते एकत्र केले. त्या ठिकाणची जंगली फुलं गोळा करून छत्रपती शिवाजीराजेंच्या समाधीला ते अर्पण केले, दर्शन घेतलं आणि महात्मा फुले पुण्यात आले. अठराशे एकोणसत्तर साली छत्रपती शिवाजीराजेंची जयंती महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केली. तेव्हा टिळक हे अर्ध्या चड्डीत बाळ होते, लहान होते टिळक, अजून गावाकडेच होते, अजून काय पुण्यात आले नव्हते टिळक.
वयाच्या टिळकांनी शिवजयंती सुरू केली असा खोटा इतिहास आपल्याला सांगितला. शिवजयंती सुरू केली महात्मा फुलेंनी. नऊशे आठ ओळीचा छत्रपती शिवाजीराजांच्या जीवनाचा पोवाडा प्रथमतः महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिला. कुळवाडी भूषण पोवाडा गातो भोसल्यांचा आणि छत्रपती शिवाजीराजांचा नऊशे आठ. आतापर्यंत शिवाजीराजांच्या जीवनावरती अनेक पोवाडे आहेत. बाबासाहेब देशमुखांचा पोवाडा आहे, आत्माराम पाटलांचा पोवाडा आहे, शिवशाहीर राजेंद्र कांबळेचा पोवाडा आहे, शाहीर अमर शेखांचा अडीचशे ओळीचा पोवाडा आहे, अनेक पोवाडे आहेत. पण सर्वात मोठा पोवाडा आतापर्यंत कोणी लिहिला? सगळ्यात मोठा पोवाडा जो लिहिला तो महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिला. कष्टकऱ्यांचा राजा, श्रमकऱ्यांचा राजा, इथल्या भूमिपुत्रांचा राजा, रयतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हे सत्य इतिहास महात्मा ज्योतिराव फुलेंनी पोवाड्याच्या माध्यमातून मांडला. समजून घ्या, आज आपल्या देशामध्ये सगळ्याच पक्षाचे लोक जय भवानी जय शिवाजी म्हणतात. काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी खुर्द, राष्ट्रवादी बुद्रुक, शिवसेना खुर्द, शिवसेना बुद्रुक, सगळ्याच पक्षाचे लोक आज जय भवानी जय शिवाजी म्हणतात. पण जय भवानी जय शिवाजी घोषणा आपल्या देशामध्ये पहिल्यांदा कोणी दिली आहे का माहिती आपल्याला? नाही. इतिहास घडवला मावळ्यांनी, लिहिला मनुवादी कावळ्यांनी. आपला इतिहास आपण लिहिला नाही आणि पाठ्यपुस्तकात तो आला नाही. आपले मुलं जर पाठ्यपुस्तकात नाही शिकले तर मुलांना माहिती होईल का? नाही होणार. या देशात पहिली शिवजयंती महात्मा फुलेंनी सुरू केली आणि जय भवानी जय शिवाजी घोषणा या देशामध्ये विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा घोषणा दिली मार्च एकोणीसशे सत्तावीस ला. मार्च चौदा तारखेच्या आंदोलनाप्रसंगी बाबासाहेबांच्या तीन घोषणा होत्या. जिजा माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महात्मा गांधी की जय. एकोणीसशे तीस ला महात्मा गांधी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वैचारिक मतभेद झाले, वैचारिक. आणि नंतर तीस नंतर दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर बाबासाहेबांनी गांधीजीची घोषणा वगळली. पण बाबासाहेबांनी या देशामध्ये पहिली घोषणा दिली छत्रपती शिवाजीराजेंची. रायगडावरती गेले मार्चच्या चौदा तारखेच्या आंदोलनानंतर. गडावर जाताना शिवरायांच्या घोषणा देत गेले. गडावरती सगळा परिसर पाहिला, शिवरायांच्या समाधीचे दर्शन घेतलं, बहिष्कृत भारतमध्ये सगळे आले. बाबासाहेब म्हणाले गडावरती समाधी आहे पण महाराजांची मूर्ती नाही, आपण पंचधातूची मूर्ती तयार करूया. वडके नावाचे शिल्पकार होते महाडचे, त्यांना भेटले आणि शिवाजीराजांच्या मूर्त्या तयार करून घेतल्या बाबासाहेबांनी. असा वृत्तांत बाबासाहेबांचा नियतकालिक होता बहिष्कृत भारत, त्यामध्ये विस्ताराने आलेला आहे. आपला इतिहास जोडणारा इतिहास आहे, तोडणारा इतिहास नव्हे. रशियामध्ये जाऊन शिवचरित्र साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं.
अण्णाभाऊ साठे दीड दिवस शाळेत गेले, सत्तर ऐंशी पेक्षा अधिक पुस्तकं लिहिली. गुणवत्ता कोणाची मक्तेदारी नाही, लक्षात ठेवा. आज काय मंडळी म्हणतात गुणवत्तेवर नोकऱ्या दिल्या पाहिजेत, आरक्षण नको, असं म्हणणारा काही वर्ग आहे? अरे गुणवत्ता कोणाची मक्तेदारी नाही. खरी गुणवत्ता कष्टकरी, कामकरी, शेतकरी, आदिवासींकडे आहे. त्यांना संधी द्या. त्यांना संधी नाही द्यायची आणि म्हणायचं गुणवत्तेवर नोकऱ्या दिल्या पाहिजेत. त्यांना पिढ्यानपिढ्या शिक्षणापासून वंचित ठेवायचं, त्यांना राहायला घर नाही, उदरनिर्वाहाचं साधन नाही. जोपर्यंत आपल्या देशामध्ये सामाजिक समता, आर्थिक समता आणि शैक्षणिक समता येत नाही तोपर्यंत आपल्या देशाला आरक्षणाची गरज आहे. आणि का आपल्याकडे सामाजिक समता नाही, अजून भेदभाव आहे, सगळ्या जातीत भेदभाव आहे. सामाजिक समता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आरक्षण. शैक्षणिक समता आहे का नाही? मंत्र्याची मुलं कुठे शिकतात, आमदारांची मुलं कुठे शिकतात, नगरसेवकांची मुलं कुठे शिकतात, कलेक्टरचा मुलगा, I P S अधिकाऱ्याचा, शिक्षणाधिकाऱ्याचा मुलगा कुठे शिकतो, जिल्हा परिषद आणि झोपडपट्टीतील काम माथाडी कामगार, कामगार, कष्टकरी आदिवासीची मुलं कोणत्या शाळेत शिकतात? जोपर्यंत त्या देशामध्ये मंत्र्याचा मुलगा, कलेक्टरचा मुलगा आणि झोपडपट्टीतला मुलगा एकाच शाळेत शिकत नाही तोपर्यंत आपल्या देशामध्ये शैक्षणिक समता आली असं आपण समजू शकत नाही. महागडी शाळा म्हणजे चांगली शाळा अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. परिसर शाळा ही सगळ्यात चांगली शाळा असते. आपण ज्या परिसरामध्ये राहतो ती शाळा म्हणजे सगळ्यात चांगली शाळा असते. उद्या जर का जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिकेच्या शाळा बंद झाल्या तर गोरगरिबांची मुलं शिकणार कुठं? आणि या भांडवली अर्थव्यवस्थेचा डाव आहे. इथल्या सरकारी शाळा बंद पाडायच्या, शिक्षक सरप्लस करायचे, खाजगीकरणाला चालना द्यायची. खाजगी विद्यापीठ येत आहेत, क्लस्टर विद्यापीठ, ऑटोनॉमस युनिव्हर्सिटी, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी. उद्या जर का सावित्रीबाई फुले विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज, शिवाजी विद्यापीठ, अहिल्याबाई होळकर विद्यापीठ ही सरकारी मोठी विद्यापीठ बंद झाली आणि खाजगी विद्यापीठाची संख्या वाढली तर आपल्या मुलांना एक लाख पन्नास हजार, दोन लाख, पाच लाख रुपये फी भरावी लागेल. पण सरकारी शाळा टिकल्या पाहिजेत, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका शाळा टिकल्या पाहिजेत. आज परिस्थिती अत्यंत वाईट आहे. सरकारी शाळा झपाट्याने बंद होत आहेत आणि इथल्या कष्टकरी कामगारी शेतकऱ्यांचं शिक्षण बंद करण्याचा कट सुरू आहे. ह्याला एक पक्ष जबाबदार नाही, सगळ्याच पक्षातल्या लोकांच्या खाजगी शाळा आहेत. महात्मा फुले म्हणाले होते, तुम्ही गुलाम का? आपल्या देशातील गुलामगिरीचं कारण अविद्येमध्ये आहे. म्हणून फुल्यांनी दीडशे वर्षापूर्वी सांगितलं, शिक्षण घ्या.
विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके सर्व अनर्थ एका अविद्येने केले. विद्याना मती नाही, मती नाही नीती नाही, नीती नाही गती नाही, गती नाही वित्त नाही, वित्त नसल्यावर शूद्र खचले. शाहू महाराज म्हणाले शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. बाबासाहेब म्हणाले शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल, नाहीतर भंगारात फेकाल. महात्मा फुले म्हणाले शिक्षण ही संपत्ती आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात आम्हाकडे जण शब्दांची जरूरत नाही, शब्द शस्त्र यत्न करू, शब्दाचे आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धनजन लोका, नॉलेज is power. म्हणून शैक्षणिक समता आली पाहिजे आपल्या देशामध्ये. सामाजिक समता, शैक्षणिक समता, आर्थिक समता आहे का? गरीब गरीब होत चालले, श्रीमंत श्रीमंत होत चालले. आज झोपडपट्टीतल्या माणसांना पाच हजार रुपये कसे गोळा करायचे असा प्रश्न आहे. आणि श्रीमंताची मुलं दिवसाचा पॉकेट मनी किती आहे? दहा दहा हजार रुपये. मंत्र्याच्या मुलांचा पॉकेट मनी दिवसाचा एक एक लाख रुपये. अभिनेत्यांचा दिवसाचा खर्च पाच पाच लाख रुपये, दोन दोन लाख रुपये. झोपडपट्टीतल्या लोकांचं अख्खं आयुष्य एक पाच लाखाचं नसतं. इतकी आर्थिक विषमता आपल्या देशामध्ये. अरे आपल्या देशामध्ये पाच टक्के लोकांकडे पंच्याण्णव टक्के संपत्ती आहे आणि पंच्याण्णव टक्के लोकांकडे फक्त पाच टक्के संपत्ती आहे. इतकी भयानक तफावत, इतकी भयानक आर्थिक विषमता आपल्या देशामध्ये आहे. आपल्या देशात एक नवरा आपल्या बायकोला वाढदिवसाला विमान भेट देतो. विमान माहिती आहे ना तुम्हाला? एका नवऱ्याने बायकोच्या वाढदिवसाला काय भेट दिलं? विमान. कोण कोणी दिलं? अंबानी. विमान भेट दिलं. कुठलं विमान भेट दिलं? जत्रेतलं? जत्रेतलं नव्हे, खरं विमान भेट दिलं. खरं विमानाची किंमत किती आहे? किती किंमत? अडीचशे कोटी रुपये. आपल्या देशातला एक नवरा आपल्या बायकोला वाढदिवसाला अडीचशे कोटीचं विमान भेट देतो. असे नवरे गावागावात घराघरात निर्माण झाले पाहिजेत असं मला वाटतं. आपण का अंबानीचा द्वेष नाही करणार, पण विचार करा, एका बाजूला आपल्या देशातला एक नवरा आपल्या बायकोच्या वाढदिवसाला अडीचशे कोटीचं विमान भेट देतो आणि दुसऱ्या बाजूला आपल्या देशातील नव्याण्णव टक्के नवऱ्यांना बायकोचा वाढदिवसच माहित नाही.
आता मला सांगा माधव दादा, आपला तर वाढदिवस माहिती होता का आपल्याला? फेसबुकचे उपकार हो, फेसबुक वाढदिवस माहित झाला. मी पण या दहा वर्षात वाढदिवस साजरा करायला लागलो, पूर्वी काहीच माहित नव्हतं. मी आमच्या आईला म्हणलं तुझा वाढदिवस, गरीबाला कुठला आला वाढदिवस? आई म्हणते म्हणजे आपल्या गरीबाला वाढदिवसच नसतो अशी मानसिकता आहे. एका बाजूला एक नवरा अडीचशे कोटी विमान भेट देतो, दुसऱ्या बाजूला आपल्या देशातले नव्याण्णव टक्के नवरे आपल्या बायकोला अडीचशेची साडीशे भेट घेऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे. देशातल्या नव्वद नव्वद टक्के लोकांनी विमान पाहिलं नाही, रिअल विमान पाहिलं नाही अजून. जे काय पाहिलं ते चित्रात, हवेत, टीव्हीत, नंतर पिक्चर मध्ये. आर्थिक विषमता आहे का नाही?